या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे खरं तर अजून वहिनी दुःखात आहेत, सगळं पवार कुटुंबीय दुःखात आहे. अजून 13 दिवस होत्या, 13 दिवसानंतर आमचे वरिष्ठ मंडळी या बाबतीमध्ये बसतील आणि सगळ्यांच्या भावना ऐकतील. परंतु आज या विषयावरती अजून 13 दिवस बोलणं योग्य नाही आहे आणि वहिनी ज्यावेळेस दुःखातून संपूर्ण बाहेर 13 दिवसानंतर येतील, या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये जो काय विषय असेल, जे काय चर्चा असेल त्यानंतर या बाबतीमध्ये चर्चा केली जाईल. पण 13 दिवस माझे पण आपल्याला विनंती की अजूनही दादांचे तेरावा झाल्यानंतर या बाबतीमध्ये आपण चर्चा केलेली बरी.
तुम्ही
आता माझं म्हणणं आहे खरंच ह्या बाबतीमध्ये कुणीच त्याला वेगळा रंग देऊ नये. अजून 13 दिवस होऊ द्या ना. 13 दिवस झाल्यानंतर आपण या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चर्चा झाली का नाही झाली किंवा झाली न झाली या बाबतीमध्ये आज त्याची चर्चा करण्यापेक्षा अजून 13 दिवसाला मला वाटतं सोमवारी मंगळवारी तो 13वा आहे, त्यानंतर आपण निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये चर्चा करू.